आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक Shailendra Devlankar सर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सर, काय म्हणायचं या घटनेकडे? पाकिस्तानने आज जी घुसखोरी केलेली आहे त्याच्याकडे कसं बघायचं?
प्रथम तर हा आंतरराष्ट्रीय कायद्याचा पूर्णपणे भंग आहे आणि दुसरं म्हणजे आपण ज्या वेळेला काल आपला सेकंड Surgical Strike केलेला होता त्यानंतर ज्या पद्धतीच्या घडामोडी पाकिस्तानमध्ये घडल्या, इम्रान खान यांनी ज्या पद्धतीच्या बैठका काल दिवसभरामध्ये घेतल्या त्यावरनं अशा स्वरूपाचे संकेत हे मिळत होते की पाकिस्तान कोणती तरी याचं प्रत्युत्तर म्हणा किंवा रिटॅलिएशन करण्याच्या तयारीमध्ये आहे. परंतु आपण आपला Surgical Strike केल्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव जे आहेत विजय गोखले साहेब यांनी जी बैठक घेऊन एक गोष्ट स्पष्ट केलेली होती की आम्हाला पाकिस्तानच्या लष्कराला टार्गेट करायचं नव्हतं सर्जिकल स्ट्राईकमध्ये, आम्हाला पाकिस्तानच्या जनतेला टार्गेट करायचं नव्हतं, आम्हाला टार्गेट करायचं होतं ते केवळ जैश ए मोहम्मदच्या प्रशिक्षण स्थळाला. त्यामुळे आपण आपल्या सर्जिकल स्ट्राईकपासून पाकिस्तानच्या लष्कराला आणि पाकिस्तानच्या जनतेला हे पूर्णपणे वेगळं करून आंतरराष्ट्रीय समुदायाला तो मेसेज दिलेला होता आणि तो मेसेज आपण दिलेला असल्यामुळे आपल्यावरती आपल्या ह्या सर्जिकल स्ट्राईकचा कोणीही जगाच्या पाठीवर कोणीही निषेध केलेला नाहीये. किंबहुना ऑस्ट्रेलियासारखा देश पुढे आलेला आहे आणि त्यांनी भारताच्या सर्जिकल स्ट्राईकला पाठिंबा दिलेला होता. आपण वेळीच काळजी घेऊन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी अमेरिकेच्या फॉरेन सेक्रेटरींना याची कल्पना दिलेली होती, ज्या आता चीनमध्ये आहेत आणि त्यांनी चीनचे फॉरेन मिनिस्टर आणि रशियाच्या फॉरेन मिनिस्टरला देखील याची कल्पना दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटत होतं की साधारणतः हे पाकिस्तान जैश ए मोहम्मद सारख्या किंवा इतर एखाद्या अतिरेकी दहशतवादी संघटनेला हाताशी धरून भारतामध्ये काही ठिकाणी दहशतवादी हल्ले घडवून आणू शकतं, परंतु त्यांच्याकडनं इमिजिएटली म्हणजे आज अशा प्रकारे आपल्या हवाई जी हद्द आहे याचं व्हायलेशन होईल अशा पद्धतीने आपल्याला याची कल्पना नव्हती. परंतु एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या वेळेला 14 फेब्रुवारीला पुलवामाचा दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर आपण जी 10 दिवस तयारी करत होतो ती तयारी केवळ सर्जिकल स्ट्राईकची तयारी नव्हती, तर आपल्याला याची पूर्ण कल्पना होती की या Surgical Strike नंतर पाकिस्तानकडनं अशा कुरापती होऊ शकतात. त्यामुळे आपण योग्य ती काळजी घेतलेली होती. त्यामुळे आपल्या बॉर्डर LOC असेल, आंतरराष्ट्रीय सीमारेषा असेल, ह्या सीलिंग करणं, त्याचप्रमाणे 5 किलोमीटर पर्यंतच्या अंतरावरच्या सर्व शाळा ज्या आहेत त्या आज बंद ठेवण्यात आलेल्या आहेत, तिथल्या गावांमधल्या लोकांना वॅकेट करण्यात आलेलं आहे आणि आपले रडार सगट आणि इव्हन आपले लढाऊ विमानं देखील जे इंटरसेप्ट किंवा स्क्रॅम्बल करण्यासाठी पूर्णपणे तयार होते. त्यामुळे जसं त्यांच्याकडनं आपली हवाई हद्द व्हायलेट करून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न झाला, इमिजिएटली आपण त्यांना स्क्रॅम्बल केलं, म्हणजे आपण त्यांच्या विमानांना इंटरसेप्ट केलं आणि हे इंटरसेप्ट वेळीच झालेलं होतं आणि वेळीच झालेलं असल्यामुळे त्यांना तात्काळ परत जावं लागलं आणि जात असताना आपण F-16 हे विमान पाडलेलं आहे. लक्षात ठेवा, F-16 हे अत्यंत अत्याधुनिक अशा स्वरूपाचं विमान आहे. हे अमेरिकेकडनं पाकिस्तानला मिळालेलं आहे. F-16 हे केवळ F-16 बरोबर हार्पून सारखं मिसाईल देखील त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे F-16 आणि हार्पून्स असं कॉम्बिनेशन पाकिस्तानला करायचं होतं, परंतु F-16 पाडणं हे फार अवघड आहे, कारण हेच विमान अमेरिकेने इराक आणि सिरियामध्ये सेकंड गल्फ वॉरच्या वेळेला वापरलेलं होतं, त्यामुळे अत्याधुनिक समजता येतं. परंतु आपली तयारी ही पूर्ण असल्यामुळे आपण ते विमान इमिजिएटली इंटरसेप्ट करू शकलो आणि ते विमान पाडू शकलो. त्यामुळे मला असं वाटतं की पाकिस्तानच्या ह्या कुरापतींना तोंड देण्याची आमची तयारी पूर्ण झालेली असल्यामुळे पाकिस्तानचा हे घुसखोरी करण्याचा हा डाव पूर्णपणे फसलेला आहे. एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण जो काल सर्जिकल सेकंड स्ट्राईक केलेला होता त्यामधनं आपण कोणत्याही आंतरराष्ट्रीय करारात
On a specific information, this operation was launched. During the ensuing gunfight, two terrorists were killed, and these two terrorists belong to proscribed terrorist organization Jaish-e-Mohammed. Arms and ammunition have been recovered. From the incriminating materials that we have recovered, it is ascertained that one terrorist belonged to Pakistan, is a Pakistani national, and the other one is from the local area. And police has now started the investigation on the basis of the materials that we have taken in our custody.
Sir, any collateral damage outside?
During the operation, there is no collateral damage. The forces have safely de-inducted, and police has now started the investigation of the case.
Sir, any message from local who had come to from an encounter site after the encounter?
No, we did not witness any such problem during the encounter.
Thank you.
तर या महत्त्वाच्या बातमीसाठी आपण थांबलो होतो. 2 दहशतवाद्यांचा खात्मा झाला या संदर्भातली माहिती आपल्याला मिळालेली आहे. देवळाणकर सर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सर माफ करा, एका प्रतिक्रियेसाठी आपण गेलो होतो. सर, तुम्हाला माझा आवाज येतोय का?
हो, व्यवस्थित येतोय, व्यवस्थित येतोय. हो.
नाही, आज जो या मुद्द्यावरती खरं तर आपण थांबलो होतो, जो मुद्दा अर्धवट राहिला की पाकिस्तानने आज जी घुसखोरी केलेली आहे, आज उघडपणे पाकिस्तानने नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, तर यामुळे आता पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय स्तरावरती कशी कोंडी होऊ शकते, भारत कशा पद्धतीने पाकिस्तानची कोंडी करू शकतो?
मी पुन्हा एकदा एक मुद्दा आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो की काल भारताकडनं जो सेकंड Surgical Strike झालेला होता त्या सेकंड सर्जिकल स्ट्राईकमधनं आपण कोणत्याही आंतरराष्ट्रीय कराराचं उल्लंघन केलेलं नव्हतं. त्यामुळे आपला हा POK हा आपलाच भाग आहे आणि जर आपण आंतरराष्ट्रीय कराराचं उल्लंघन केलं असतं तर पाकिस्ताननी आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्याला एक्सपोज करण्याची एकही संधी सोडली नसती.
हो.
पाकिस्ताननी तात्काळ युनायटेड नेशन्समध्ये, युनायटेड नेशन्सच्या सिक्युरिटी काउन्सिलमध्ये आपल्या विरुद्ध या गोष्टी मेन्शन करून आपल्या विरुद्ध ठराव आणणं किंवा आपल्यावरती आंतरराष्ट्रीय दबाव आणणं असे प्रकार केले असते. पाकिस्तानकडनं असं अजिबात झालेलं नाहीये. एवढंच नाहीये तर आपण ज्या वेळेला अमेरिकन फॉरेन सेक्रेटरीला या संपूर्ण Surgical Strike ची माहिती दिली त्यानंतरही अमेरिकेकडनं कोणत्याही पद्धतीचा त्याचा प्रतिकार किंवा त्या संदर्भामध्ये वक्तव्य आलेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे चीनने देखील याचा निषेध केलेला नाहीये. चीनने केवळ ऑब्झर्व the restrain म्हणजे संयम पाळा अशा स्वरूपाचं भारत आणि पाकिस्तानला सांगितलेलं आहे. त्यामुळे आज मात्र जे पाकिस्तानकडनं केलं गेलेलं आहे ते आपली जी एअर स्पेस आहे त्याचं व्हायोलेशन केलं गेलेलं आहे. हा आंतरराष्ट्रीय कराराचा पूर्णपणे भंग आहे. त्यांनी आपल्या हद्दीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे इमिजिएटली भारत याची काळजी घेऊन युनायटेड नेशन्समध्ये हा प्रश्न रेज करणार आहे. हा प्रश्न रेज केल्याबरोबर हा सिक्युरिटी काउन्सिलमध्ये देखील रेज केला जाईल. सिक्युरिटी काउन्सिलची एखादी अर्जंट मीटिंग देखील या संदर्भात बोलवली जाऊ शकते. याचं कारण असं आहे की संपूर्ण जगाचं लक्ष हे भारत आणि पाकिस्तानकडे आहे, कारण हे दोघंही न्यूक्लिअर पॉवर्स आहेत आणि हे दोघंही न्यूक्लिअर रायव्हल्स आहेत. त्यांच्या सीमारेषा परस्परांना भिडलेल्या आहेत. यांच्यामधला एखादा संघर्ष देखील पुढे भविष्यामध्ये न्यूक्लिअर वॉरचं रूप घेऊ शकतो. त्यामुळे याला न्यूक्लिअर फ्लॅश पॉइंट असं म्हणून संबोधलं जातं. त्यामुळे आता ज्या वेळेला भारत याच्यामध्ये इंटरनॅशनली हा प्रश्न रेज करेल तर निश्चितपणे या संदर्भामध्ये प्रतिक्रिया आणि पाकिस्तानवरती दबाव हा येण्याचा प्रयत्न केला जाईल. लक्षात ठेवा, ज्या 1999 मध्ये कारगिलचा संघर्ष झाला होता अशाच पद्धतीने पाकिस्तानकडनं आपल्या हद्दीमध्ये हे फिदाईन आणि पाकिस्तानचं लष्कर घुसलेलं होतं.
हो.
त्यावेळेला आपण इमिजिएटली अमेरिकेला इन्फॉर्म केलं होतं आणि त्यावेळेला तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांना तात्काळ अमेरिकेला बोलून घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांना कडक शब्दामध्ये वॉर्निंग दिली होती आणि मग कारगिलमधनं पाकिस्तानचं विड्रॉवल झालं होतं. त्यामुळे भारताकडनं अशा स्वरूपाची अपेक्षा म्हणजे ज्याला आम्ही डिप्लोमॅटिक आउटरीच असं म्हणतो ते आता येत्या काही तासांमध्ये भारताकडनं होईल अशा पद्धतीची अपेक्षा आपण करू शकतो.
सर, आता थोड्या वेळापूर्वीच आम्ही एक प्रतिक्रिया लोकांना दाखवली की पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री त्यांच्या इकडे असा दावा करत होते की भारताचे आम्ही दोन जे फायटर जेट आहेत ते पाडलेले आहेत. शिवाय ते म्हणत होते की हा नवीन पाकिस्तान आहे आणि या नवीन पाकिस्तानला अमन पाहिजे, शांती पाहिजे. तर एकीकडे आपण शांतता हवी आहे असं आपलं प्रोजेक्शन करायचं आणि दुसरीकडे अशा पद्धतीने आपल्या ज्या कुरापती आहेत त्या सुरू ठेवायच्या. हा जो दुतोंडीपणा आहे पाकिस्तानचा, पाकिस्तान सरकारचा, तो त्यांना भोवणार आहे?
हो, निश्चितच आहे. एक लक्षात घ्या की ज्या वेळेला काल आपण Surgical Strike केला तो अत्यंत सक्सेसफुल होता. त्या Surgical Strike नंतर आपण जैश ए मोहम्मदचं बालाकोटमधलं जे ट्रेनिंग कॅम्प आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. त्यानंतर पाकिस्तानचं जनमत फार मोठ्या प्रमाणावरती इम्रान खानच्या विरोधामध्ये गेलं होतं. एवढंच नाही तर पाकिस्तानच्या संसदेमध्ये त्याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या.
हो.
त्यामुळे इम्रान खानला आणि त्यांच्या सरकारला आपण मर्दुमकी दाखवणं हे स्वाभाविक होतं. त्यामुळे त्यांच्याकडनं अशा पद्धतीच्या कुरापती होणं हे देखील अपेक्षित होतं.
हम्म.
त्यामुळे ते असे दावे करणारच आहेत. ते दावे यासाठी करणार आहेत कारण एक शक्यता नाकारता येत नव्हती की ज्या पद्धतीचं कालचं आपलं सक्सेस होतं त्या पद्धत बघता इम्रान खान पूर्णपणे आयसोलेट झाले होते.
हम्म.
आणि अशा प्रसंगी जो प्रकार करगिलच्या वेळेला घडला की नवाज शरीफ याला बाजूला करून मुशर्रफ हे पाकिस्तानचे सर्वेसर्वा बनले, असाच प्रकार पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये घडल्याची शक्यता नाकारता येणार नव्हती. त्यामुळे इम्रान खान हे बाजूला पडल्यामुळे एखादा पुन्हा लष्करी उठाव हा पाकिस्तानमध्ये होण्याची शक्यता नाकारता येणार नव्हती. त्यामुळे इम्रान खान यांना आपली मर्दुमकी किंवा आपलं हे यश किंवा आम्हाला हे यश मिळालेलं असं दाखवणं हे पाकिस्तानी जनतेला अत्यंत गरजेचं होतं.
हम्म.
तो त्यांनी स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंबहुना लष्कराकडनं जो संभाव्य उठाव आहे त्यापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी केलेली हा एक ज्याला आपण दुर्दैवी प्रयत्न आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म. बरोबर बरोबर आहे. 9 गडी बाद झाल्यानंतर 11व्या खेळाडूवर जितकं दडपण यावं तशा अवस्थेत काहीसे काल इम्रान खान पाहायला मिळाले आपल्याला. किती मोठं दडपण आता त्यांच्यावर असणार आहे. भारताने बदला घेतलेला आहे, चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि अशा त्यांच्यावर दबाव वाढतोय आता.
हे निश्चित वाढणार आहे, कारण त्यांची अपेक्षा काय होती? त्यांची अपेक्षा अशी होती की ज्या वेळेला आपल्याकडनं सेकंड Surgical Strike होईल त्यानंतर चीन हा त्वरित पाकिस्तानच्या मदतीला येईल, परंतु तसं चीनकडनं अजिबात घडलेलं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
याचं कारण असं आहे की आता परिस्थिती बदललेली आहे. चीनने जवळपास 42 अब्ज डॉलर्स हे पाकिस्तानमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. मोठ्या मोठ्या कन्स्ट्रक्शन साईट्स या चीनच्या आता चाललेल्या आहेत आणि चीनला पाकिस्तानपेक्षा त्या कन्स्ट्रक्शन साईटची जास्त चिंता आहे.
हम्म.
त्यामुळे जर भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणताही संघर्ष एस्केलेट झाला तर त्याचे प्रत्यक्ष परिणाम या कन्स्ट्रक्शन साईटवर होऊ शकतात, त्या धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे चीनची चिंता अशी की कोणत्याही पद्धतीमध्ये हे वॉर एस्केलेट व्हायला नको.
हम्म.
त्यामुळे त्यांनी भारत आणि पाकिस्तानला संयम पाळा, ऑब्झर्व the restrain अशा प्रकारचा सल्ला दिलेला होता. दुसरीकडे आपण असं बघतो की गल्फ कंट्रीजकडनं जो ज्याचा सगळ्यात मोठा सपोर्ट सौदी अरेबियाचा पाकिस्तानच्या लष्कराला आहे, खुद्द सौदीच्या प्रिन्सनी पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलेला होता.
हम्म.
त्यामुळे त्यांना त्यांच्याकडनं मदत मिळण्याची कोणती अपेक्षा नाहीये.
हम्म.
दुसरं असं आहे की सध्या पाकिस्तानला मदत करणारा एकमेव देश आहे तो चीन आहे, पण तो कर्ज देतोय, तो मदत करत नाहीये.
त्यामुळे IMF कडनं त्यांना बेलआउटचं जो 4 अब्ज डॉलरचं पॅकेज आहे ते अद्याप आलेलं नाहीये.
बरोबर.
दुसरीकडे फिनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सनी त्यांना ऑलरेडी ग्रे लिस्टमध्ये पुटअप केलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तान इंटरनॅशनली आयसोलेट झालेला आहे आणि म्हणूनच इम्रान खान यांची भाषा बदललेली होती.
हम्म.
कारण 10 आठवड्याभरापूर्वी इम्रान खान म्हणत होते की आम्ही रिटॅलिएशनचा विचार करणार नाही, आम्ही रिटॅलिएशन करू. आणि 2 दिवसांपूर्वी इम्रान खान असं म्हणत होते की मला चर्चेची एखादी संधी तरी द्या. हा जो इम्रान खानच्या स्वभावामध्ये झालेला बदल होता, हा बदल दाखवत होता की पाकिस्तानची खऱ्या अर्थाने कोंडी झालेली आहे, पाकिस्तान आयसोलेट झालेला आहे आणि पाकिस्तानला कन्सिलेटरी स्टँड घेण्याचा पर्याय नव्हता.
हम्म.
परंतु आपला Surgical Strike झाल्यानंतर मात्र हा दणका केवळ जैश ए मोहम्मदला नव्हता, तर हा दणका इम्रान खान आणि त्यांच्या सरकारला पण होता. त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी अशा स्वरूपाच्या काही कुरापती करणं अपरिहार्य होतं आणि त्यामुळे त्यांनी हा पाठ केला.
हम्म.
परंतु दुर्दैवाने तो देखील प्रयत्न त्यांचा फसलेला आहे.
देवळाणकर सर, या सगळ्यामध्ये आज जे काही झालं, पाकिस्तानने हूल देण्याचा प्रयत्न केला, या सगळ्यामध्ये सगळ्या भारतीयांना पडलेला एक जो बेसिक प्रश्न आहे तो असा आहे की पाकिस्तानची अवस्था आता तुम्ही जसे सांगितलात त्याप्रमाणे एका हातात कटोरा आणि दुसऱ्या हातात बंदूक अशी आहे, तर या सगळ्यामध्ये पाकिस्तानला युद्धाची खुमखुमी का बरं येते?
एक आपण प्रामुख्याने एक बाब या ठिकाणी लक्षात घ्या की आता ही युद्धाची हे याच्यातनं वॉर एस्केलेट होईल असा प्रकार नाही आहे.
हम्म. हम्म.
मी जसं तुम्हाला काल सांगितलं की ज्या पद्धतीचे रिस्पॉन्सेस काल पाकिस्तानकडनं आलेले होते की त्यांना इमिजिएटली असं काहीतरी करणं गरजेचं होतं की जनतेचा त्यांच्याकडचा रोष हा कमी होईल.
हम्म.